कायदा आणि सुव्यवस्था काय आहे याचा वारंवार प्रत्यय येत आहे. त्यातलीच एक आजची मोठी घडामोड महाराष्ट्रामध्ये घडली. इंदापूरचे माननीय तहसीलदार श्रीकांत पाटील यांच्यावरती जीवघेणा हल्ला झाला. मागं जी गाडी दिसते सुमो, या गाडीच्या सर्वच्या सर्व काचा चारी बाजूने, पुढच्या काचा असतील त्या फोडण्याचा प्रयत्न केला आहे, चारी बाजूच्या काचा फोडण्याचा प्रयत्न केला, त्या काचा फोडल्या, त्यांच्यावरती तहसीलदाराने त्यांचा ड्रायव्हर यांच्यावरती चटणी टाकली आणि त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. मी मागं सहा तारखेला रात्री म्हणजे मतदानाच्या आदल्या दिवशी इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये एक व्हिडिओ माझा व्हायरल झालेला आहे. त्याच्यामध्ये मी हे सांगितलं होतं की इंदापूर पोलिसांना वाळूवाले सापडत नाहीत. हा जो हल्ला आहे ती माझी प्राथमिक माहिती आहे की यामागं वाळू माफिया आहेत आणि त्यामध्ये इंदापूर पोलीस स्टेशनचे काही लोकसुद्धा ह्याच्यामध्ये सहभागी आहेत. रात्री जो प्लॅन झाला, प्राथमिक माहिती आहे की हा जो कट शिजला तो रात्री शिजलेला आहे. दारू पिऊन लोक बसले होते चर्चेला आणि त्यांनी ठरवलं की उद्या तहसीलदारांना मारायचं. आणि जर इंदापूर पोलिसांचे मी नावं खाजगी सांगेन त्यांना, अधिकाऱ्यांना जर मला विचारलं, चौकशी केली तर मी सांगेन, परंतु या लोकांचं कॉल रेकॉर्ड चेक भविष्यात झालं तर नक्कीच मोठी लिंक याच्यामध्ये दिसेल. बऱ्याच अँगलनी याचा तपास होऊ शकतो, परंतु मला वाटतं की इंदापूर पोलिसांच्याकडे जर तपास दिला तर तो तपास फक्त आरोपीपुरता मर्यादित राहील. हा तपास बाहेरच्या यंत्रणेनं केला पाहिजे आणि त्याच्यामध्ये फडणवीसांनी हस्तक्षेप नाही केला पाहिजे, कारण तो फडणवीसांच्यावरती कोणाचा विश्वास राहिलेला नाही. एस पी साहेबांनी सुद्धा हस्तक्षेप करायचा का नाही मला शंका आहे त्यांच्याबद्दल, त्यांच्याही भूमिकेबद्दल. कारण जे महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, वारंवार ज्या गोष्टी सुरू आहेत, परवा जे पुण्यामध्ये आरोपीला पिझ्झा बर्गर खायला दिलं, ज्या माणसाने दोन तरुणांची हत्या, हत्याच म्हणू शकतो आपण त्याला, की दारू पिऊन आणि त्याला वाचवायचा प्रयत्न केला, एका आमदाराने प्रयत्न केला, पोलिसांनी प्रयत्न केला, किंवा जे महाराष्ट्रात सुरू आहे ते चित्र हे भयंकर चित्र आहे. कुठल्याही जर तहसीलदार साहेबांसारख्या व्यक्तीची खात्री, त्यांच्या जीविताची खात्री जर आम्ही देऊ शकत नसेल तर आमच्या जीविताची किंवा सर्वसामान्य लोकांच्या जीविताची खात्री काय, हा प्रश्न सर्वसामान्य लोकांच्या समोर नागरिकांच्या समोर आहे. या परिस्थितीमध्ये पहिल्यांदा माझी पहिली मागणी आहे की इथले पी आय जे आहेत कोकणी यांना पहिल्यांदा हटवलं पाहिजे. गृहमंत्र्यांनी सुद्धा राजीनामा दिला पाहिजे या प्रकरणामध्ये आणि मग स्वतंत्र यंत्रणेमार्फत तपास केला पाहिजे. त्याशिवाय हा जो प्रकार आहे किंवा ह्या अशा प्रकाराला बसणार नाही. लोकल तीन लोक आहेत अशी माझी माहिती आहे. दोन पोलीस सुद्धा ह्याच्यामध्ये त्यांचा संबंध असू शकतो अशी माझी प्राथमिक माहिती आहे. पण तपासांती सगळ्या गोष्टी समजतील. आता सध्याला प्री मॅच्युअर होईल.
कुठल्या कारणावरून झालं असेल, काय अंदाज आहे?
ह्याची बहुतांशी कारण वाळूच आहे. काय मला असं संबंधी करमाळ्याच्या भागात बी तपास केला पाहिजे. तहसीलदार साहेबांच्यामुळे ज्या ज्या लोकांना अडचणी आल्या वाळूच्या ह्या सगळ्याच हे ज्या गोष्टी आहेत, आरोपी आहेत, त्या पूर्वीचे आरोपी असतील, आता वाळूचा धंदा करणारे आरोपी असतील, पोलिसांचे कॉल रेकॉर्ड तपासले पाहिजेत की कोणत्या कोणत्या वाळू माफिया यांच्याबरोबर त्यांचे संबंध आहेत.
हम्म.
कदाचित हे व्हॉट्सअप कॉल केले जातात त्यांच्याकडून. दुसरं असं की यांचे नंबर वेगवेगळे असतात, काही लोकांचे आरोपींचे नंबर वेगळे असतात, वेश खास फक्त त्या कामासाठी वापरणारे नंबर असतात त्यांच्याकडं. पोलिसांचे काही वेगळे नंबर असू शकतात. तर या सगळ्या अँगलने तपास झाला पाहिजे. आम्ही शासन प्रशासनाच्या किंवा ज्या कुणाहीवरही अन्याय झाला आम्ही तहसीलदार साहेबांच्या बाजूने आहोत. कुठल्याही अधिकाऱ्यावर, कोण पोलिसामधला अधिकारी असेल किंवा कुठलाही अधिकारी असेल, आम्ही त्यांच्या बाजूने राहू. एवढंच प्रसंगी शंभर पूर्वने
पूर्वनियोजितच आहे असं म्हणायचंय का मग? कारण चटणी फेकलेले सहा जण होते, रॉड आहे, स्कॉर्पिओ मध्ये आले.
पूर्वनियोजित हा काल संध्याकाळी प्लॅन बनलेला आहे. तुम्हाला हे
कुठं काय अंदाज, कुठं म्हणजे इंदापुरात बनला का बाहेर बनला?
हे सगळ्या गोष्टी पोलिसांना कळेल. मी जे सांगतोय आज, मी सहा तारखेला सांगितलं होतं रात्री, पी आय साहेबांना वाळवाले सापडत नाही.
हा.
पी आय साहेबांना जे नोटा वाट पैसे वाटत होते मतासाठी घड्याळामध्ये म्हणून जे पैसे वाटत होते ते त्यांना सापडत नाहीत. उलट त्यांच्याच बंदोबस्ताखाली किंवा त्यांच्याच ऑब्झर्वेशनखाली पैसे वाटप सुरू होतं असं मी त्यावेळेस सांगितलं होतं. आणि त्यावेळेस मी वाळूचा वाळू चोरांना पी आय मदत करत असं मी आरोप केला होता. हे आज सिद्ध झालं. आणि त्यावेळेस आजही मी तुम्हाला सांगतो की जे तुम्ही विचारताय प्रश्न की प्लॅन कुठं ठरला, काल रात्री दारू पिऊन बसून लोकांनी प्लॅन ठरवला होता. तुम्हाला तपासानंतर समजेल.